श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. श्रोते हो, देशातली पहिली world audio visual and entertainment summit अर्थात जागतिक दृकश्राव्य आणि करमणूक परिषद वेव्ह्ज 2025 MUMBAI इथे काल संपन्न झाली. 1 मे रोजी सुरू झालेल्या या 4 दिवसांच्या परिषदेत महत्त्वाचे असे अनेक सामंजस्य करार करण्यात आले. यामुळे देशाच्या मनोरंजन क्षेत्राला आधुनिक तंत्रज्ञानाच्या मदतीने मोठी झेप घेता येणार आहे. शिवाय या करारांमुळे MAHARASHTRA राज्याला विशेष लाभ होणार आहे. आजच्या वृत्तविशेष ह्या कार्यक्रमात या वेव्ह्ज परिषदेच्या फलश्रुतीबद्दल आपण अधिक जाणून घेणार आहोत. श्रोते हो, देशाच्या पहिल्या world audio visual and entertainment summit अर्थात जागतिक दृकश्राव्य आणि करमणूक परिषद म्हणजेच वेव्हजचं दिमाखदार उद्घाटन 1 मे रोजी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते MUMBAI त झालं. काल समारोप झालेल्या या 4 दिवसांच्या पहिल्या जागतिक परिषदेचं घोषवाक्य कनेक्टिंग क्रिएटर्स कनेक्टिंग कंट्रीज असं होतं. या परिषदेत जगभरातल्या करमणूक आणि निर्मिती क्षेत्रातले अनेक सृजनशील निर्माते एकत्र आले होते. MUMBAIतील जिओ वर्ल्ड कन्व्हेन्शन सेंटरमध्ये प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या परिषदेचं दिमाखदार उद्घाटन झालं. या सोहळ्याला विविध तारेतारका आणि मान्यवर उपस्थित होते. वेव्ह्ज हे केवळ एक संक्षिप्त नाव नसून संस्कृती, सृजनशीलता आणि सार्वत्रिक नातेसंबंधांची ही एक लाट आहे, असं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलं. वेव्ह्ज या सृजनशील लाटेवर स्वार होत भारताला जागतिक सर्जनशील निर्मितीचं केंद्र बनवण्याचं आवाहन त्यांनी युवा वर्गाला केलं. या उद्घाटन प्रसंगी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी म्हणाले,
छत्रपती शिवाजी महाराजांच्या या भूमीतील सर्व बंधू भगिनींना MAHARASHTRA दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. આજે ગુજરાતનો પણ સ્થાપના દિવસ છે. વિશ્વભરમાં ફેલાયેલા સૌ ગુજરાતી ભાઈ બહેનોને પણ ગુજરાત સ્થાપના દિવસની ખૂબ ખૂબ શુભકામનાઓ.
साथियों, जैसे नया सूरज उगते ही आकाश को रंग देता है, वैसे ही ये समिट अपने पहले पल से ही चमकने लगी है. आप सभी का प्रयास वेव्स को नई ऊंचाई देगा. मेरा इंडस्ट्री के साथियों से आग्रह बना रहेगा कि जैसे आपने पहली समिट की हैंड होल्डिंग की है, वो आगे भी जारी रखें. अभी तो वेव्स में कई तरह की खूबसूरत लहरें आनी बाकी है. भविष्य में वेव्स अवार्ड भी लॉन्च होने वाले हैं. ये आर्ट और क्रिएटिविटी की दुनिया में सबसे प्रतिष्ठित अवार्ड्स होने वाले हैं. आज हमारी यंग जनरेशन को कुछ मानवता विरोधी विचारों से बचाने की जरूरत है. वेव्स एक ऐसा मंच है जो ये काम कर सकता है.
श्रोतेहो, वेव्ह्ज परिषदेत 3000 पेक्षा जास्त बैठकांमध्ये झालेल्या 1328 कोटी रुपयांहून अधिक मूल्याच्या व्यावसायिक उलाढालीमुळे वेव्ह्ज बाजाराने उल्लेखनीय यशाची नोंद केली. याशिवाय वेवेक्स स्टार्टअप एक्सेलरेटरचा भाग म्हणून 50 कोटी रुपयांची गुंतवणूकही निश्चित करण्यात आली. महत्त्वाचं म्हणजे MAHARASHTRA सरकारने या वेव्ह्ज परिषदेच्या निमित्ताने माध्यम आणि मनोरंजन क्षेत्रात तब्बल 8000 कोटी रुपयांचे सामंजस्य करार केले आहेत. यॉर्क विद्यापीठ आणि वेस्टर्न ऑस्ट्रेलिया विद्यापीठासोबत प्रत्येकी 1500 कोटी रुपयांचे सामंजस्य करार करण्यात आले. राज्याच्या उद्योग विभागाने प्राईम फोकस आणि गोदरेजसोबतही 3000 कोटी आणि 2000 कोटी रुपयांचे सामंजस्य करार केले. वेव्ह्ज परिषदेच्या एकूण फलश्रुतीबद्दल राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं.
World Audio Visual Entertainment Summit Waves, जो एक अतिशय जगातला मोठा प्लॅटफॉर्म ऑडिओ व्हिज्युअल आणि एंटरटेनमेंटच्या क्षेत्रामध्ये पहिल्यांदा सुरू झाला आणि भारत सरकारने तो होस्ट करण्याचा त्याचं यजमानपद हे MAHARASHTRA ला दिलं. MUMBAI मध्ये त्याचं आपण उद्घाटन केलं आणि पंतप्रधानांच्या हस्ते हे उद्घाटन झालेलं आपण बघितलं. आज वेव्सच्या निमित्ताने MAHARASHTRA सरकारने काही अत्यंत महत्वाचे एमओयूज केलेले आहेत, ज्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचा एनएसईने वेव्स इंडेक्स सुरू केलेला आहे. 43 कंपनीज ज्या या एव्हीजीसीच्या क्षेत्रातल्या आहेत, या कंपन्यांचा तो इंडेक्स सुरू झालेला आहे आणि त्यामुळे या क्षेत्रामध्ये गुंतवणुकीकरता आणि एकूणच फायनान्शियल इकोसिस्टीम तयार करण्याकरता एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशा प्रकारचे पाऊल उचललं गेलेलं आहे. मी तर असं म्हणेन की वेव्सच्या यशामधलं एक हा मुकुटमणी आहे की NSEने हा वेव्ज इंडेक्स या ठिकाणी सुरू केलेला आहे. यासोबत आज आपण 2 युनिव्हर्सिटी सोबत MOU केलेला आहे. आपल्याला कल्पना आहे की नवीन शैक्षणिक धोरणाच्या अंतर्गत फॉरेन युनिव्हर्सिटीजला आपल्या देशामध्ये कॅम्पस उघडण्याची परवानगी मिळाली आणि म्हणून आपण नवी MUMBAI इथे सिडकोच्या पुढाकाराने एज्यू सिटी तयार करतोय. या एज्यू सिटीमध्ये 10 ते 12 जगातल्या बेस्ट युनिव्हर्सिटीज आपण त्या ठिकाणी आणणार आहोत. ज्या युनिव्हर्सिटीजचं हाय रँकिंग आहे, जगातल्या पहिल्या 100 रँक्समध्ये वेगवेगळ्या कॅटेगरीत ज्या येतात, अशा प्रकारच्या या युनिव्हर्सिटीज आपण त्या ठिकाणी आणतो. अशाच 2 युनिव्हर्सिटीजशी आज आपला टायअप झालेला आहे. युनिव्हर्सिटी ऑफ वेस्टर्न ऑस्ट्रेलिया जी ऑस्ट्रेलियातली युनिव्हर्सिटी आहे आणि युनिव्हर्सिटी ऑफ यॉर्क जी UK मधली पहिल्या 4 युनिव्हर्सिटी मधली एक युनिव्हर्सिटी आहे. अशा या दोन्ही युनिव्हर्सिटीज आपला कॅम्पस त्या ठिकाणी तयार करणार आहेत. इनिशियली 1500-1500 कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट ते त्या ठिकाणी करणार आहेत आणि आपला प्रयत्न आहे, अजून 3 महत्वाच्या युनिव्हर्सिटीशी आपली चर्चा चालली आहे किंवा चर्चा झालेली आहे, फक्त UGCतनं त्यांचं क्लिअरन्स यायचं आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त अजून 5 युनिव्हर्सिटीशी आपली प्राथमिक चर्चा चाललेली आहे. त्यामुळे देशातलं वर्ल्ड युनिव्हर्सिटीज असलेलं पहिलं कॅम्पस हे नवी MUMBAI मध्ये आपण सुरू करतो आणि त्याचे आज पहिले 2 MOU या ठिकाणी आपण केले आहेत. यासोबत आपण प्राईम फोकस सोबत एक MOU केलाय, ज्याच्यामध्ये प्राईम फोकस एक फिल्म सिटी या ठिकाणी तयार करते आहे, ज्याच्यामध्ये जवळपास 3000 कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट ते करणार आहेत. 2500 लोकांना त्यातनं थेट रोजगार मिळणार आहे आणि इनडायरेक्ट किमान 10,000 लोकांना रोजगार मिळेल. अशा प्रकारची ही जी काही एक फॅसिलिटी ते तयार करतायत, AI powered आणि जगातली बेस्ट टेक्नॉलॉजी ही त्या ठिकाणी असणार आहे. त्यामुळे प्रोडक्शन किंवा फिल्म शूटिंग किंवा अलीकडच्या काळामध्ये आपल्याला माहिती आहे, आपण इथे देखील लावून ठेवलेलं आहे की कुठेही शूटिंग करून कुठलाही सीन दाखवता येतो, अशी आता टेक्नॉलॉजी आहे. या सगळ्या टेक्नॉलॉजीज म्हणजे जगातली जी सगळ्यात एक्सपेन्सिव्ह आणि टेक्नॉलॉजिकली सगळ्यात अहेड पुढची जी कुठली फिल्म आहे ती फिल्म देखील या ठिकाणी शूट करता येईल, इतकं ॲडव्हान्स अशा प्रकारचा स्टुडिओ हा प्राईम फोकस तयार करत आहे. आणि यासोबत अजून एक असाच MOU आपला गोदरेज सोबत झालेला आहे, जे एक त्यांची स्वतंत्र फिल्म सिटी पनवेलला तयार करत आहेत. जवळपास त्या ठिकाणी ते देखील 2000 कोटीचं इन्व्हेस्टमेंट करणार आहे आणि त्यातही जवळपास एवढ्याच लोकांना मोठ्या प्रमाणात रोजगार आहे तो रोजगार मिळणार आहे. एकूणच आज आपण जवळपास 8,000 कोटी रुपयाचे एमओयूज या ठिकाणी केलेले आहेत. पण महत्वाचं आहे की अशा क्षेत्रातले सगळे एमओयूज आहेत की जी निश क्षेत्र आहे, जी नवीन क्षेत्र आहेत आणि ज्यांनी मल्टीप्लायर इफेक्ट ज्याला आपण म्हणू शकतो हा तयार होणार आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की वेव्ज हा जो काही प्लॅटफॉर्म तयार झालेला आहे याला अनुरूप अशा प्रकारचे चांगले इन्व्हेस्टमेंट्स आपल्याला मिळालेले आहेत. याच्या व्यतिरिक्त अनेक लोकांशी या निमित्ताने चर्चा झालेल्या आहेत ज्या पुढच्या काळामध्ये फलदायी झालेल्या आपल्याला पाहायला मिळतील. आता फिल्म सिटी म्हणजे लोकेशन नाहीये, आता फिल्म सिटी म्हणजे टेक्नॉलॉजी आणि ही जी टेक्नॉलॉजी आहे ही सगळी असलेली ही फिल्म सिटी असणार आहे, ज्याच्यामध्ये अर्थातच त्या ठिकाणी शूटिंग पासनं प्रोडक्शन, पोस्ट प्रोडक्शन सगळ्या गोष्टी करता इकोसिस्टीम त्या ठिकाणी असते. असं आहे की या युनिव्हर्सिटीज त्यांचं ऑफशोर कॅम्पस हे आता MUMBAI मध्ये तयार करतील, म्हणजे त्या फुल फ्लेजेड युनिव्हर्सिटीज या ठिकाणी येत आहेत. आतापर्यंत आपले लोक वेस्टर्न ऑस्ट्रेलियाच्या युनिव्हर्सिटीमध्ये ऍडमिशन घेण्याकरता प्रयत्न करायचे, कारण ती फार चांगली युनिव्हर्सिटी आहे आणि त्याकरता तिथे जावं लागायचं, त्याचा खर्च खूप होता. पण आता जे लोक जाऊ शकत नाही त्यांना तेच एज्युकेशन या ठिकाणी मिळणार. कालपासनं मी या क्षेत्रातल्या ज्या ज्या लोकांची इंटरॅक्शन करतोय त्या सगळ्यांचं म्हणणं आहे की अशा प्रकारच्या एका प्लॅटफॉर्मची आवश्यकता होती, कारण आज फास्टेस्ट ग्रोईंग इकॉनॉमी जर कुठली असेल तर ती ही AVGCची जी इकॉनॉमी आहे ही फास्टेस्ट ग्रोईंग इकॉनॉमी आहे. सर्वात जास्त रोजगाराची संधी या इकोसिस्टीमने तयार होते आहे आणि याच्यामध्ये पहिल्यांदा भारताला लीड करण्याची संधी आहे, कारण कंटेंट क्रिएटर्स असतील ते सगळ्यात जास्त आपल्याकडे आहेत, कंटेंटचं कन्झम्पशन असेल ते आपल्याकडे सगळ्यात जास्त आहे आणि म्हणून त्याच्यामध्ये लीड घेणं हे अत्यंत महत्वाचं आहे आणि या वेव्हजमुळे तेच आपण या ठिकाणी घेऊ शकलेलो आहोत. आणि MUMBAI या AVGCच्या रिव्होल्युशनची एक अघोषित राजधानी आता या इव्हेंटमुळे झालेली आहे. याच्यामध्ये AIच आहे. आपण जर बघितलं तर याच्यामध्ये प्रत्येक गोष्टीत आपल्याला AIचा वापर दिसेल. त्यामुळे ही सगळा हा जो इकोसिस्टीम आहे, इकोसिस्टीमच AI powered ecosystem आहे. जसं आता आपण जे दोन स्टुडिओज आता अनाऊन्स केले ते दोन्ही स्टुडिओज AI powered studios आहेत.
श्रोतेहो, वेव्सच्या निमित्ताने Indian Institute of Creative Technology IICT हे राष्ट्रीय उत्कृष्टता केंद्रही MUMBAI त स्थापन होणार आहे. हे राष्ट्रीय उत्कृष्टता केंद्र सर्जनशील अर्थव्यवस्थेसाठीच्या क्षमता बांधणीत एक मैलाचा दगड ठरणार आहे. केवळ AVGC XR क्षेत्राला समर्पित असणाऱ्या या संस्थेची औपचारिक स्थापना वेव्ज 2025च्या तिसऱ्या दिवशी करण्यात आली.
प्रसारमाध्यमं आणि मनोरंजन क्षेत्रात इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ क्रिएटिव्ह टेक्नॉलॉजीला जागतिक दर्जाच्या संस्थेच्या रूपात स्थापित करण्यासाठी वेव्हजने उद्योग संघटनांसोबत धोरणात्मक सामंजस्य करारांवर स्वाक्षरी देखील केली. श्रोतेहो, सर्जनशील अर्थव्यवस्थेच्या उज्ज्वल भविष्याचा संकल्प करत वेव्ह्ज परिषदेचा समारोप झाला. यानंतर बोलताना केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्रालयाचे सचिव संजय जाजू यांनी ही परिषद यशस्वी झाल्याचं सांगितलं. ते म्हणाले,
अपने आप में एक अविस्मरणीय रहा है. ना केवल इंटरनेशनल पार्टिसिपेशन बहुत ज़ोरदार था, साथ ही साथ बिजनेस भी बहुत हुआ है, इन्वेस्टमेंट अनाउंसमेंट्स हुए हैं, वेव्स बाज़ार में खरीद फरोख्त हुई है, वर्ल्ड की टॉप मीडिया एंटरटेनमेंट कंपनीज यहाँ पर शामिल रहीं, कल्चरल प्रोग्राम बहुत अच्छे रहे, किसी किस्म का हमें कोई कंप्लेंट यहाँ पर नहीं मिला और अपने आप में एक पीपल्स वेव्स बन के निकल के आया है ये पहला एडिशन.
श्रोते हो, दूरदृष्टीपूर्ण धोरणात्मक घोषणा, आंतरराष्ट्रीय करार, मजबूत व्यावसायिक व्यवहार आणि नवीन उपक्रमांच्या गुंतवणुकीच्या पार्श्वभूमीवर वेव्हजने भारताच्या जागतिक सर्जनशील नेतृत्वाची भूमिकाच अधोरेखित केली. या परिषदेत करण्यात आलेल्या वेव्ज जाहीरनाम्याला 77 देशांनी पाठिंबा दिला. आपला देश नाविन्य, समावेश आणि आंतरराष्ट्रीय भागीदारी यांच्या आधारावर भविष्य घडवत असून वेव्ज बाजार आणि वेवेक्स एक्सेलरेटरचं हेच यश आहे. या ऐतिहासिक पहिल्या आवृत्तीच्या समारोपानंतर वेव्हजने केवळ भारताची सर्जनशील क्षमता जगासमोर मांडली नसून एक जागतिक चळवळ सुरू केली आहे आणि ही चळवळ जगभरातील सर्जकांच्या आवाजाला प्रेरणा, गुंतवणूक आणि संधी देत राहणार आहे. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBai AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, लेखन आणि समन्वय राजेंद्र लेले आणि निवेदन रश्मी पाटकर.